Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
Hi guys, welcome or welcome back to Sisters. Last time आम्ही केलेलं रामेन चॅलेंज आणि आज आम्ही करतोय पाणीपुरी challenge.
Panipuri challenge.
जसं की तुम्ही कमेंट केलेलं आम्हाला की नेक्स्ट तुम्ही पाणीपुरी चॅलेंज ट्राय करा. सो आज आपण करतोय sixty seconds panipuri challenge.
Yes, आणि खूप आधी इयर्स झाले आता, तेव्हा आम्ही केलेली पाणीपुरी चॅलेंज आणि त्यात ही विनर झालेली आणि एवढी छुपी रुस्तम आहे की पाणी hate नाही करत, प्लीज हेट नाही करत, म्हणजे जास्त जास्त आवडत नाही हिला, पण मला खूप जास्त आवडते पाणीपुरी.
तर विनर, हां, केलेली तेव्हा मी जिंकलेली. I hate panipuri guys, please. Hate म्हणजे खातच नाही बट मी मी सिरियसली फक्त घरचीच मी खाते पाणीपुरी, तीच माझी फेवरेट आहे.
हां, तर मला आवडते बाहेरची पण आणि आज पण मम्मीनेच बनवली आहे, तर ऑफकोर्स ती टेस्टीच असणार आहे.
मम्मी जी बनवते तेच, बाहेर नाही खात. टेस्टी असणार आहे, बट थोडंसं आम्ही स्पायसी म्हणून सांगितलं आमच्यासाठी वेगळं
हम्म. आणि हे पाणी आणि आम्ही ऑलरेडी फिलिंग केली आहे.
पाणी. हां, कारण की ते मला फक्त पुरी आणि पाणी हो का नाही हेटेड. सो
आता असं असं हे करून डिप करून खायचं आहे.
पाणी येत आहे मला तोंडाला.
सो येस,
बट बट विनरला काय भेटणार आहे?
हे सगळ्यात जास्त एक्साइटिंग आहे, ते म्हणजे विनरला यावेळेला भेटणार आहे थाउजंड रुपीज. जो विनर असणार त्याला थाउजंड रुपीज. समजा ही विनर असेल तर मला हिला पे करावं लागेल आणि मी विनर असेल तर ही मला पे करणार thousand rupees gift.
GPay GPay. Okay.
So we have to win this. आणि चला आता बघूया.
कोमल, कोमलचे कोण टीम्स आहेत त्यांनी कॉमेंट करा कोमल.
कोमल कोमल आणि सोनलचे असतील त्यांनी सोनल सोनल.
आणि
सो गाईज, ट्वेंटी ट्वेंटी पुरीज आहेत दोघींच्या पण प्लेटमध्ये आणि आता आम्ही स्टार्ट करणार.
येस, त्याआधी सॉरी फॉर the camera,
हां, क्वालिटी जरा थोडीशी आहे कारण की आता
बाहेर पाऊस आहे, रिंग लाईट्स पण क्लासमध्ये आहेत, सो त्याच्यामुळे
सो म्हणून पूर्ण लाईट्स नाहीत प्रॉपर आणि तरी पण आम्ही ट्राय करतोय तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओज घेऊन यायचं.
शूट करायला.
So guys, without any further ado, let's get into our video. Me already hair tie up पण केले आहेत आणि मी आता फुल मांडी घालून बसली आहे की मला प्रॉपर खाता येईल फास्ट फास्ट, because या वेळेला तर मला विन करायचं आहे, because गेल्या टाईमला ही विनर झालेली आणि ॲक्च्युली मी खूप टेस्ट घेत घेत खाते, सो म्हणून टाईम जातो, पण या वेळेला मला <laughs> प्लीज देवा मला येऊ दे.
सेटिंग्स, आपण टायमर लावूया.
सो फिफ्टी नाईन सेकंड्स म्हणजे एक मिनिटात आम्हाला ट्वेंटी पुरीज कव्हरअप करायचं आहे, जे की काही लोकांना इझी वाटेल, बट आमच्यासाठी एवढं इझी नाही आहे गाईज.
वाटेल. हां,
एवढं पुरीज तोंडात कसं टाकणार यार?
चला आता.
सो इथे बघू शकता तुम्ही, मी फिफ्टी नाईन सेकंड्सला लावलेला आहे टायमर. सो आता आपण स्टार्ट करूया. Three to one. अरे मी तू थांबायचं हा, मी जेव्हा पुरी हातात घेईल तेव्हा. ठीक आहे. Three two one start. Start. थांब थांब, मी पुरी हातात. अरे मी काय उचलते?
हम्म. हम्म.
हम्म. एवढी tasty panipuri, oh my God. So आमचे पण पुऱ्याच राहिले. सो आता आपण काउंट करूया.
या किती पुऱ्या राहिल्या?
हम्म.
पहिले माझं.
आ, आ, पटापट कोण खात ते पण असतं ना.
ना.
ओके, सो गाईज, मला तर वाटलंय माझं जास्त पुऱ्या राहिलं,
हा. सोनलचे पहिले काउंट करूया. सोनलचे आपण काउंट करूया किती राहिले. One two three four five six seven eight nine ten eleven twelve. Twelve सोनलचे राहिलेत.
माझेच जास्त वाटतंय मला.
मग आता माझे किती राहिलेत बघूया. One two three four five six seven eight nine ten eleven twelve. It's a tie.
Tie tie झाली. वू, वू. म्हणजे मी तुझ्या लेवलला आली,
मला विश्वास नाही बसत आहे.
कारण की भाई मी एवढा फास्ट खात होते. Recap the scene.
एवढं फास्ट होतं, तू तोंडात भरवते जसं तू भरवतीस. सो आता आपल्याला परत एक
टाय ब्रेकर राऊंड खेळायचा आहे, जो की असणार आहे twenty seconds.
खेळावं लागेल. What is this? Twenty seconds will be पटकन. हां,
Fast, quick.
Thirty seconds.
नको, twenty seconds is fine.
Okay, खूप जास्तच ही
Tie breaker round guys for twenty seconds.
Tie breaker round.
मला विश्वासच नाही बसत आहे.
काय हिचा हिचं तोंड एवढं मोठं कसं काय माहिती, एवढं फटाफट खाते. हिला बघून मला कसं तरी झालं म्हणून मी फास्ट गेली आणि त्याचमुळे माझे ट्वेल्व पुरीच राहिले.
I mean seriously, मला विश्वास नाही बसत आहे.
होत आहे, होत आहे.
आता मी जिंकणारच गाईस, काय करून मला हजार रुपये पाहिजे.
आता तू टायमर लावायचा, चल. इथे फक्त start.
Twenty seconds काय.
Twenty seconds. Okay, थांब थांब थांब.
Ready ready steady go.
हिच्यामुळे मी थांबली, तू पण थांबली. आम्ही दोघी मॅचिंग मॅचिंग करतोय काय नाव. मला आता पण सेम वाटतंय भाई. बघूया माझ्या इथे पुरी राहिल्यात. एक, दोन, तीन,
चार, पाच, सहा, सात आणि ते आठ.
सात, आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. परत सेम.
नाही खेळणार हमें.
आमचं सेम सेम होत आहे. जुडवा तर बोलतात, जुडवा सारखं खातोय पण.
पाच सेकंड.
आता पाचशे तू दे मला, पाचशे मी देते तुला. ठीक आहे, परत टेन सेकंड. टेन सेकंड लगेच होईल, ट्वेंटी सेकंडच करूया ना. Okay guys, again a tie breaker because
कारण की फक्त चार आम्ही खाल्ले.
हा, सो म्हणून आपण आम्ही परत ट्वेंटी सेकंडच लावतोय आणि आत्ता बघूया कोण खातंय.
बारा
जर ह्याच्यानंतर सुद्धा आमचं सेम राहिलं तर मी हिला फाय हंड्रेड पे करेन, ही मला फाय हंड्रेड पे करेन आणि असा आमचा थाउजंड होईल. ओके गाईज, आता आम्ही काय नाही करू शकत, आम्ही दोघं सेम होतं यार.
नाही, मला जिंकायचंय.
थांब, आता बघ मी जिंकते. ओके गाईज, आता मी परत टेन सेकंडचं लावते. Okay,
Ten.
twenty sorry ten twenty सेकंडचं मी लावते. Okay, three to.
जिंकायसाठी पोरगी काही पण करू शकते. दीदीला हा पॉइंट नाही भेटणार because तिने फास्ट फास्ट खाल्लं, माझ्या आधी संपवायचा प्रयत्न केला, पण ती नाकामयाब राहिली आणि तिने पुऱ्या जाऊन फेकल्या आहेत. सो तू नाही जिंकलीस.
तुझे जास्त राहिले पण माझे दोनच राहिले.
मग काय, तू फेकून टाकलंयस, तुला गेलं नाही, तू फक्त तोंडात कोंबलं. तुझं गाल मोठे आहेत म्हणून काय तू किती पण कोंबशील आणि मला जमणार नाही. सो क्लिअरली मी विनर आहे because मी खाल्ल्यात पुऱ्या.
नाही, मी पण खाल्ले.
नाही, पण तू फेकल्यास.
मी जिंकली आहे ना.
मी टाकणार आहे, आफ्टर सीन्स पण टाकणार आहे, डोंट वरी.
मला
मी जिंकलेली नाही. हिने सगळं तोंडात भरून ठेवलेलं टायमर संपेपर्यंत. टायमर संपला एकदाचा की सगळं काढलं आणि फेकून आली. झुटी.
ओव्हरफ्लो झाला.
मग एवढं काय आहे जिंकायसाठी?
मुझे हार मंजूर नहीं है.
आता तुला पैसे मला द्यावं लागेल because Tu cheating केली आणि चिटिंगचे डबल पैसे असतात.
होय.
येस. म्हणजे वरतून चॉकलेट पण खाल्लं, मी अजून नाही खाल्लंय. सो पैसे दे, लवकर दे, ट्रान्सफर कर.
कॅमेरामॅन.
ओके गाय, सो या गेममध्ये चीटिंग करणं is not even allowed आणि हिने आपला जो रूल आहे तो तोडला आहे. सो म्हणून हिला, मी जिंकली नसली तरी पण हिला मला पे करावं लागेल because हिने चिटिंग केली आणि चिटिंगमुळेच मी जिंकलेली आहे. म्हणजे हिने चिटिंग केली म्हणून मी जिंकली आहे. मला आता मिळणार आहे थाउजंड रुपीज. ये.
पे केला दाखव.
आता मी जरा मजा घेत खाते पाणीपुरी.
पण गाईज, हा चॅलेंज करताना खूप जास्त मजा आली, because मी म्हणजे तेव्हा एवढा मनावर नाही घेतलेला की फास्ट फास्ट खायचं. या वेळेला मी खूप जास्त फास्ट करण्याचा प्रयत्न केला, सो म्हणून मला जाम मजा आली. आणि हिने हे करताना टायमर लावलेला ना, सो सगळं तोंडात टाकला. जसं टायमर संपला गेली आणि सगळं थुकून आली. मग चिटिंग आहे ना, आउट झाली. मग मला पैसे भेटले आणि मग मी झाली आहे विनर.
काय नाही, मी तोंडात तर होतं माझ्या सगळं.
खोटं बोलू नको.
माझे दोन राहिले आणि हिचे चार राहिले, म्हणजे ही आउट आहे.
चार म्हणजे तू लास्ट आहे बघ, थ्री टू वन होतं ना तेव्हा एक पुरी लगेच तोंडात ठेवली. हे काय? This this is and with this we are done with our Pani Puri challenge.
Yes.
आणि आता ही मला पे करेन ते मी तुम्हाला दाखवते. ओके सो गाईज, दीदीने मला थाउजंड रुपीज पे केलेले आहे. Thank you guys. जिंकली नाही म्हणून हिचा फेस बघू शकता किती उदास झाली आहे बिचारी. जसं काही मला कधी देतच नाही थाउजंड रुपीज, तर ही मला अशी देईल.
त्याचं नाही, मी ते तुला दोन हजार देईन, पाच हजार देईन, त्याचं मला, बट मी हारली, इसका दुख मुझे नहीं झेल पा रहा, नहीं झेल पा रही.
ठीक आहे, दे दे दे. कुछ नहीं, छोटी बहन से हार गई तू आज.
Shut up.
It's okay. So guys, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि खूप सारे शेअर करा फ्रेंडसोबत, फॅमिलीसोबत आणि आमच्या चॅलेंज व्हिडिओ कोणता करायचा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि कॉमेंट्स करून सांगा की नेक्स्ट विसरू नका. Chavan Sistersला नक्की सबस्क्राईब करा.
sister.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye guys.